बघा, कवायतीसाठी उभ्या असलेल्या एका रांगेत जेवढे विद्यार्थी आहेत त्यापेक्षा आठने रांगा जास्त आहेत. जर एका रांगेत एकवीस विद्यार्थी असतील तर कवायतीसाठी एकूण किती विद्यार्थी उपस्थित होते असा प्रश्न. याचं उत्तर काढायचं कसं? एका रांगेतील विद्यार्थी गणित म्हणते एकवीस आहेत. बघा आता या रांगांची संख्या कशी, जेवढे विद्यार्थी आहेत त्यापेक्षा आठने रांगा जास्त आहेत. एका रांगेत बरं का, इथून वाचा, एका रांगेत जेवढे विद्यार्थी आहेत त्यापेक्षा आठने रांगा जास्त आहेत. एका रांगेत उभ्या असलेल्या विद्यार्थ्यांची संख्या गणित म्हणते एकवीस. प्रश्न रांगांची संख्या किती, त्याच्या उत्तराप्रत जाण्यासाठी हा मार्ग इथून वाचा. एका रांगेत जेवढे विद्यार्थी आहेत त्यापेक्षा आठने रांगा जास्त आहेत. एका रांगेत विद्यार्थी अठ्ठावीस, आपलं सॉरी एकवीस. आता या एकवीस मध्ये आठ मिळवा म्हणजे एकूण रांगांची संख्या तुम्हाला प्राप्त होईल. अर्थात एकूण रांगा एकोणतीस आणि प्रत्येक रांगेतील विद्यार्थी एकवीस. प्रश्न कवायतीसाठी एकूण किती विद्यार्थी उपस्थित होते, तर यांचा गुणाकार एकोणतीस गुणिला एकवीस आणि हा गुणाकार सहाशे नऊ म्हणजे कवायतीसाठी एकूण किती विद्यार्थी उपस्थित होते सर, तर सहाशे नऊ हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.